Bud'dhapaurṇimā भगवान गौतम बुद्ध यांची जयंती संपूर्ण देशभर तसेच जगभरात श्रद्धेने साजरी केली जात आहे. या दिवशी गौतम बुद्धांच्या विचारांचे आणि उपदेशांचे स्मरण करून अनेक जण त्यांच्या जीवनमूल्यांना उजाळा देतात. या दिवशी भारतासह संपूर्ण जगभरातील बौद्ध अनुयायी अत्यंत श्रद्धेने आणि भक्तिभावाने ही जयंती साजरी करतात. महाराष्ट्रातील विदर्भ येथील नागपूर जिल्हांतर्गत Kamptee शहरातील जगप्रसिद्ध ड्रॅगन पॅलेस टेम्पल येथे वैशाख बुद्ध पौर्णिमा साजरी करण्यात आली. वैशाख बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने विश्वविख्यात ड्रॅगन पॅलेस टेम्पल येथे ड्रॅगन पॅलेसच्या प्रमुख माजी राज्यमंत्री ॲडव्होकेट सुलेखाताई कुंभारे यांच्या मार्गदर्शनात विशेष बुद्धवंदना व धम्मदेसनाचे आयोजन करण्यात आले होते. सकाळी दहा वाजता ड्रॅगन पॅलेस टेम्पल येथे पूजनीय भिक्खू संघाद्वारे विशेष बुद्धवंदना घेऊन उपस्थित उपासक उपासिकांना धम्मदेसना देण्यात आली. ड्रॅगन पॅलेस टेम्पलच्या मध्यभागी असलेल्या आठशे चौसष्ट किलो वजनी अखंड चंदनाच्या तथागतांच्या मूर्तीसमोर सुंदर रंगीबिरंगी फुलांनी सजवण्यात आले होते. मोठ्या संख्येने बुद्ध उपासक उपासिका यावेळी उपस्थित होते.
Namo tassa bhagavato arahato sammāsambuddhassa. Buddhaṃ śaraṇaṃ gacchāmi. Gacchāmi.